ताज्या आयकॉनवर क्लिक करा गेल्या अनेक वर्षांपासून काम रखडल्याने तसेच उद्घाटनानंतरही खड्डे पडल्याने चर्चेत राहिलेल्या कल्याणशेळ रोडवरील पलावा पुलाचा वर्ल्ड रेकॉर्ड बघण्यासाठी लवकरच पुन्हा येणार असल्याचं शिवसेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी सांगितलंय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि दीपेश मात्रे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वराज्य दहिकाला महोत्सवाचं आयोजन ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख केले असून या ठिकाणी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी उपस्थिती दर्शवली यावेळी आदित्य ठाकरे यांनी उपस्थित गोविंदा पथकांना शुभेच्छा दिल्या तसेच तरुणाईसोबत हस्तांदोलन करत सेल्फी देखील काढली यावेळी आमदार सचिन अहिर हे देखील उपस्थित होते तर महाराष्ट्राची परिस्थिती पाहता युतीबाबत दोन्ही भाऊ योग्य ते निर्णय घेतील कल्याण डोंबिवलीतील रस्त्यांची बिकट अवस्था पाहता लवकरच कल्याण डोंबिवलीचा दौरा करणार असल्याचं आदित्य ठाकरे यांनी सांगितलंय तर जिल्हा प्रमुख दीपेश मात्रे हे दरवर्षी जोरदार दहीहंडी पण करतात आणि इतर लढाई देखील जोरदार लढतात असंही आदित्य ठाकरे यांनी सांगितलंय खरोखर कठीण पाहता पाऊस पडत असतो सगळं काही होत असतं आणि त्याच्यात एकामेकांना सपोर्ट ठेवून असं करणं ठेवून लागतं ते धैर्य लागतं आपण जर बघितलं तर विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेता नाही आहे मोजकेच विरोधी आमदार आहेत मात्र ते सरकारची हंडी फोडतात याबद्दल त्याबद्दल कसे आज मी राजकीय काही बोलणार नाही कारण आज नुसतं बालिश लोक राजकीय बोलत असतात आम्ही आज हा सण साजरा करत आहोत राजकारण बोलायला बाकीचे सगळे दिवस आहेत तर तेव्हा आपण राजकारण बोलू आज आपण सण साजरा दरवर्षीप्रमाणे जोरदार दहंडी करतात याबद्दल काय जोरदार दहडी करतात आणि इतर देखील लढाई जोरदार करत आहे तर सगळेच इकडचं आमचं टीम आणि जी आपण पाहत आहे की कसं काम करतो राऊत साहेब काल बोलले होते की येत्या काळामध्ये कल्याण डोबोली असेल ठाणा असेल याच्यात युती करणार सेना मनसे युती करणार आता वातावरण आपण महाराष्ट्रातलं पाहताय महाराष्ट्राच्या मनातलं काय ते पाहताय पुढे दोन भाऊ ठरवतील पण आज परत मी तुम्हाला सांगेन सणाच्या दिवशी मी राजकारण बोलणार नाही तुम्ही येत्या काळामध्ये कल्याण दौरे दौऱ्यावर ठाणे जिल्ह्यात दौरा करणार आहेत ना कितीतरी आंदोलन सुरू होत आपण रस्त्याची हाल वगैरे पाहतात आपण पहा लवकर आणि तर जी राजकारणाची जी त्याच्यामध्ये कशा प्रकारची घोडधोड सध्या सुरू आहे आज राजकारण बोलणार आपण जर बघितलं तर पलावा नवीनच पलावा फुल केला होता वर्ल्ड रेकॉर्ड बघण्यासाठी लवकरच येणार कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा